ठरलं तर मग मालिकेचं कथानक आता शेवटच्या टप्प्यात असल्याचं प्रेक्षकांना वाटतंय. ठरलं तर मग मालिकेत नोव्हेंबर महिन्यात खूप मोठा खुलासा होण्याची शक्यता आहे. मालिकेच्या लेटेस्ट प्रोमोने सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं आहे. चला तर मग जाणून घेऊया, ठरलं तर मग मालिका संपणार आहे, या मालिकेचं शेवटचं कथानक आहे की आणखी काही वेगळा ट्विस्ट आहे, याबद्दलची पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये. त्याआधी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. ठरलं तर मग मालिकेच्या लेटेस्ट भागात असे दाखवण्यात आले आहे की अर्जुन या सत्याचा शोध घेत आहे की मैनावती सदाशिव आणि सायलीचे DNA report कसे जुळले. ठरलं तर मग मालिकेच्या लेटेस्ट भागात असे दाखवण्यात आले आहे की अर्जुन या सत्याचा शोध घेतो की मैनावती सदाशिव आणि सायलीचे DNA report जुळले कसे. लेटेस्ट भागात अर्जुनला समजतं की मैनावती सदाशिवला त्याच्या आयुष्यात पाठवण्यामागे महिपत शिखरेचा हात आहे. पोलिसांच्या भीतीने मैना सदाशिवची ही गोष्ट मान्य करतात. आता आगामी काही भागांमध्ये महिपतचे या सगळ्यांशी असणारे कनेक्शन उघड होऊ शकते. याशिवाय दुसरीकडे प्रतिमाला तिच्या भूतकाळातील बहुतांश गोष्टी आठवल्या आहेत. तिला केवळ अपघातादिवशी घडलेला प्रकार आठवून घाबरायला होतं. या संदर्भातही नोव्हेंबर महिन्यात मोठा उलगडा होऊ शकतो. ठरलं तर मग मालिकेच्या लेटेस्ट प्रोमोमध्ये असे दाखवण्यात आले आहे की प्रतिमा रविराज आणि तन्वीचा 20-22 वर्षांपूर्वी जो अपघात झाला होता त्याची झलक दाखवली आहे. शिवाय प्रतिमाला होणारे भास, महिपतचा क्रूरपणा, सायली अर्जुनची शोध मोहीम असे काही प्रसंगही या प्रोमोमध्ये दाखवले आहेत. तर या व्हिडिओत म्हटले आहे की विस्मरणात गेलेला भूतकाळ येणार पुन्हा, शोध सत्याचा लागणार पुन्हा, नाळनात्यांची जोडली जाणार का पुन्हा, नोव्हेंबर सायलीच्या उलगडणाऱ्या सत्याचा. मालिकेच्या लेटेस्ट प्रोमोवर चाहत्यांनी असंख्य कमेंट केले आहेत. अनेकांनी हा प्रोमो फार रंजक असल्याचे म्हटले आहे, तर काहींनी अंदाज बांधला की सायली हीच तन्वी असल्याचे सिद्ध झाल्यावर कदाचित मालिका संपू शकते. त्यामुळे नेटकऱ्यांनी अशी कमेंट केली की मालिका संपू नका. काहींनी नाराजी व्यक्त केली की प्रोमोमध्ये दाखवूनही सत्याचा उलगडा होणार नाही. यावरून एका युजरने म्हटले की या जन्मात तरी उलगडणार नाही. अन्य एकाने म्हटले की काही नाही होणार, सारखं सारखं तेच तेच चालू आहे, बोर मालिका. याशिवाय काही दिवसांपूर्वी ठरलं तर मग मालिकेचा एक प्रोमो समोर आलेला. आत्तापर्यंत जेव्हा जेव्हा महिपत प्रतिमा समोर आला आहे तेव्हा तेव्हा ती फार बिथरली होती.
आगामी भागातही देवीच्या मंदिरात महिपत प्रतिमा समोरासमोर येतील. यावेळी सायली प्रतिमा सोबत असते, त्यामुळे सायली या गोष्टीचा शोध घेण्याचाही प्रयत्न करणार आहे की महिपतला पाहून प्रतिमा नेमकं का घाबरली. एकूणच सायली अर्जुनची शोध मोहीम सायलीच खरी तन्वी आहे या सत्यापर्यंत पोहोचेल का हे आगामी भागात स्पष्ट होईल. त्यामुळे अनेक प्रेक्षकांचं मत असं आहे की ठरलं तर मग ही मालिका तिच्या आता शेवटच्या कथानकाकडे वळत आहे. ही मालिका आता लवकरच बंद होणार का हे येणाऱ्या भागातच समजेल. दरम्यान ठरलं तर मग ही मालिका तुम्हाला आवडते का? या प्रोमोंबद्दल काय आहेत तुमच्या प्रतिक्रिया?
आता तरी या मालिकेच्या कथानकाचा शेवट असेल का, की या मालिकेत आणखी काही रंजक ट्विस्ट येणार आहेत हे पाहणं रंजक ठरणार आहे. ठरलं तर मग ही मालिका तुम्ही पाहता का? सायली अर्जुनची जोडी तुम्हाला कशी वाटते हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. मनोरंजन विश्वातील अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.